ओ ओ ओ, आवाज दिलेला कळत नाही का माणसानी?
अगं I, I, I.
किती वेळची आवाज देते मी? तुटला का पाय? तुटला?
बाबू दाबीवर थोडी इथं.
हा, तिकडे इथं माझं काय चाललंय आणि तुमचं काही, मी इथं टेन्शन मध्ये किती.
काय झालं?
माझ्या आई आजारी, जायचंय आपल्याला गावाला.
तुझ्या आई आजारी आहे?
हा मग.
आहे ना?
हा.
म्हणजे आजारी आहे ना?
का तुमच्या आईच आजारी पडती का? माझी नाही पडू शकत? तुमचीच आई हाडामासाची, माझ्या आईला तर हाडामासच नाही, तिला रोबोटच बनवलाय.
नाही. काय सांगते?
मी ना मजाक करायच्या मूडमध्ये नाही बरं का, तुम्हाला आत्ताच सांगते.
हा, काय झालं?
ती ना पडली खड्ड्यातून, पावसाच्या ते चालली होती रानात, ती खड्ड्यात पडली, पाय घसरून तिचा पाय मोडलाय.
इथे इथं बस, पुढे ये. हा, ह्या वयात पाय घसरला का? म्हणजे कशाला जायचं पावसा पाण्यात बाहेर?
आपण लय विचित्र येतं, आपलं तोंड एकतर लय घाण गटारावानी, कधी नीट बोलायचं नाही.
हा, पहिल्यापासूनच आहे, गर्व नाही केला पण कधी.
हा
हा,
बरोबर आहे, बापावरच गेलेत. तुमच्या बापाला अशीच घाण सवय.
तो बाप तर लय तीर मारितो, सर्व पित्री आमुशाला जन्म आहे त्याचा.
हो, मग कशाला आले होते घरी? हा, पाहिलं आले तेव्हाच नाही म्हणायचं होतं ना मग.
कोण आलं होतं? मी नाही पाहिलं तुला, मी पाहिलंच नाही. घरचे म्हणले चांगली पोरगी म्हणून.
हा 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 ना, बरोबर आहे तुमचं नशीब.
बरं ती जाऊ दे, सगळं गाव नको हिंडून येऊ, काय काम आहे सांग.
आईला भेटायला जायचंय, चला आपल्याला जायचंय.
आईला भेटायला जायचं?
हा.
मी नाही येणार, तुझा.
अहो, वेड आहेत का हो तुम्ही? दरवेळेस मला एकटीला पाठवता, तिकडे आई बाप काय म्हणतील, सगळे माहेरचे काय म्हणतील मला? तुम्हाला कळतं का नाही काही?
ते म्हणतीन जावं बघ किती कामाचं आहे आमचा. या आमच्या पोरीला काही कामच नाही, उठले पडले तोंड घेऊन माहेरी निघती.
काय कामाचं आहे जावई? अहो सुखाचं ठीक आहे, पण दुःखात तर जायला पाहिजे ना. आता वय झाले त्यांचे, तुम्हाला कळायला पाहिजे.
त्याला तुला भाव आहे ना, त्याला सांग ना म्हणा बघ काळजी कर बा.
भाऊ आहे म्हणजे तुमचं काही कर्तव्यच नाही का? का माझंच कर्तव्य आहे सगळं?
आपलं काय
तुमच्या आईबाबाचा सांभाळ करा, सगळं करा. हा,
कर्तव्य आहे म्हणजे तुझा भाऊ, मला नाही जमणार.
मला माहित नाही, तुम्ही आले पाहिजे. माझे आईबाप माझ्या नावाने ओरडतील परत.
काय ओरडतीन?
जावायला घेऊन येत नाही तू, तू मुद्दा म्हणून करते काय ते माझ्यावरच लाटलं सगळं म्हणते.
नाही तुझा भाऊ, आपल्याला नाही जमायचं.
तुम्हाला काय काम आहे इथं?
कुठं मला आराम करायचा आहे, आत्ता चांगलं झोपलो होतो, मा गुडघा कामातून लावला तर दुखायला लागला तो.
इथं
मला टेन्शन आलंय आता, त्याला काय करावं, कोणत्या दवाखान्यात जावं.
ठीक आहे, जाते मीच.
सावकाश जा बरं का.
हा गप्पा.
आवरी ती काय नो, बरं झालं बा. आता ही जाती माहेरी येत नाही काय ना 2-4 दिवस. आता कटकट नाही, मस्त आराम. तर कोणाचा फोन वाजला हो? पिंट्या काय? हॅलो, हा बोल ना पिंट्या. का रे, पेमेंट आलंय कायच? हो होय, बसायचा प्लॅन कुठं? ढाब्यावर? नको नको, ढाब्यावर नको. अरे आनंदाची बातमी आहे तुझ्यासाठी. माझी बायको चालली माहेरी, तिच्या आईचं दुखत आहे. हा, मला काय माहिती काय झालं तिच्या आईला, काहीतरी झालं असेल. हा मग तू एक काम कर ना, पार्सल घेऊन सगळं घरी ये. माझी कॉन्ट्रीब्युशन काय असेल ती तो ऐकून पार्टी का <laughs> ये ना मग घरी, मस्त घरीच बसू, मस्त टीव्ही बघू, फॅन लावू. हा ये, ठेवू का?
चल बाई, लय काम होते या माणसाला. कळतंय का इंग्लिश पेपर येतो.
तेच म्हणलं, ते उलट कमून दिसतंय सगळं.
हा, आपण 12वी नापास आहेत ना, त्याचा परिणाम आहे हा. सॉरी, तुमची 10वी पण नाही झालेली.
<laughs> मॅट्रिक झालेली माझी. चालली ना तू?
मी जाते.
बर बर, चल चल चल, <clears throat> नीट जा बर का.
हा, लय ताकद आली ना बायकोला वाटे लावताना पायात.
परत बसतो, मला काय करायचं. हा
ऐका, ते जाऊ दे, स्वयंपाक करून ठेवलाय, जेवून घ्या.
बर
पावसा पाण्याच्या दिवशी सगळे कपडे काढायचे, गुराढोरांकडे बघा.
बर, सगळे काढायचे म्हणजे बाहेर ठेवलेले ना, मग तसं म्हण ना.
अहो, तुम्हाला काही कळतंय का मी कोणत्या टेन्शन मध्ये? इथं माझ्या आईचं दुखतंय, मला जायची घाई आहे, तुम्हाला माझाच चुकतोय का?
कायमच कसं दुखत का तुझ्या आईचं, म्हणजे तुझ्या आईचं?
तुमची आई तर बघा नुसती डोंगरावर डोंगर पळती रनिंग मध्ये.
मग ती खानदानी आहे ना.
हा हा हा, राहू द्या. तुमचे माहिती पायात किती बळ आहे. काम असेल तर तुमच्या पायातलं बळ निघून जातं, तुम्हाला लगेच अपंगत्व येतं.
सावकाश जा, सावकाश जा.
ऐका ना, मी काय म्हणते, बोंबलं थिंडू नका कुठं, मित्रांना घेऊन बसू नका घरात.
हा हा, नाही नाही,
सगळं घरात जर मला काही राडा दिसला, मी सगळं आवरले, माझं सगळं लक्षात आहे.
हा अजिबात नाही.
काही राडा दिसला प्यायचं नाही, दारू प्यायची नाही.
हा काय मला वाटलं घरात पाणी नाही काय प्यायला.
मी चालले.
आणि ऐक, 2 रुपयासाठी त्या कंडक्टर संग भांडू नको, मला मिठाई यावं लागत परत.
ओ चिकाटीने संसार होतो, तुम्ही नका सांगू. कंडक्टर संग कसं काय भांडण, मी मला हे कळत नाही.
हा पण तुला सवय आहे ना, 80 रुपये तिकीट असलं म्हणजे 76 रुपयेच घ्या, हाफ तिकीट लावा.
तिकीट जेवढे तेवढं द्यावंच लागणार आहे मला. जाऊ द्या मला.
आणि मी सांगितल्याशिवाय परत येऊ नको.
हा, तुमच्या बापाचं घर आहे.
पिंट्या, मला एक सांग, तू कधी खरकटा हाताने कावळा आणत नाही, तू कस काय आज खर्च करायला तयार झाला?
काय म्हणतो? हा. अरे बाबा, पेमेंट झालं होतं कांद्याचं, म्हटलं तुला करावं फोन.
तेच म्हणलं पिंट्या आज उगाळलाच कस काय बुवा.
पण मला एक कळत नाही, आज बायको काय बाहेर गेली
हा
त्याच्यामुळं
हा, तिची आई आजारी आहे तिकडं.
आहे आजारी मी सासू ना.
माई सासू. हा.
काय होतं तिला, काय झालं?
या वयात पाय घसरला तिचा, म्हणजे चिखलात, म्हणजे चालली होती रस्त्यानी, पावसाचे दिवस आहेत ना.
हा हा, गटरात पडली का? गटरात पडली,
ते नाही विचारलं बाबा मी, पडली फक्त.
चिखलात पडली.
अरे मागच्या टायमाला आहे ना, रानात काहीतरी करायला गेली, तिला रानडुकराने ढुसणी आणली, जागेवर गेलं ती रानडुकर, हसतो काय काय
बर. अरे रानडोकार गेला जागेवर. अरे बापरे,
अवघड.
अरे बापरे.
पिंट्या, पिंट्या उठ, पिंट्या उठ, बाटली घे, गलास घे, निघ तू, निघ, पाणी घेऊन जा, अख्खी बाटली तू हाण पळ.
काय झालं? काय झालं काय? पैसे राहिले.
ही कस काय आली बा इकडं?
काय भैया बसला पण आत्ताच घ्यायचं होतं, पावसाने ना पर हे केले, नवऱ्याचाच नाट लागला असेल मला. ह्या नाटच लागलाय सकाळपासून तसा.
<laughs> काय झालं?
बस गेली मग शेवटची होती,
बस गेली? मग थांबायचं ना, दुसरी आली असती सलाडगावची,
तेवढीच बस असती ना शेवटची, माहिती आहे ना.
ती येते ना सलाडगावची.
तुमच्या आवाजाला काय झालं?
हा, अरे ती स्वयंपाक केला तर मिरची लागली त्याच्यात थोडं.
इकडे बघा, हा करा.
हा हा,
दारू पिले ना?
नाही, कोण पिऊन आले?
काय काय मी दारू पेले वाटलंच मला, तरीच म्हणलं.
तू पिली काय? नाही, मी नाही. अरे हा, ते काल मी नाही चिक्कू आणले.
उठा बरं, असं जागेवर उभा राहून दाखवा एकदा मला.
हा, इथं
जागेवर उभा राहून दाखवा. राहता येते?
राहतो ना उभा.
राहा बरं
हो.
सरळ, एकदम स्थिर, स्टॅच्यू स्टॅच्यू.
कसं
बसा इथं. काय कसं कसं ढोसली ना?
कसं कसं असं सर? नाही नाही.
ढोसली ना? कोण होता?
कुठं
हा, कोण होता तुमच्या बरोबर?
कुठं?
ढोशीत बसायला इथं घरात कोणाला आणलं तुम्ही?
मी नाही.
हा, मला कळलंच, तुम्ही खोटं नका बोलू. कुठून आणली दारू? तुम्हाला तर लई काम होते, चला म्हणले आईकडे, तेव्हा नाही दम निघला.
कुठं?
नीट उभा राहा आधी.
हम्म हम्म
हा, कोण होत तुमच्या बरोबर? आई बरोबर. आईकडे चला तिला भेटायला, तेव्हा ना तू टाइम. मला तर आराम करायचा, मला हे करायचंय, मला ते करायचंय.
काय आलं तुझ्या आईला?
माझ्या आईला काय झालं?
हा?
काही नाही झालं माझ्या आईला आहे ना, काही नाही झालं. माझंच नशीब फुटकं, तुम्ही माझ्या पदरात पडलेत.
तुझ्या आईला काय नाही आलं?
लाज नाही वाटत का? लाज नाही वाटत?
मग
हा, बायको गेले तर तिच्या मागं लगेच ढुसत बसले.
तुझ्या आईला काय नाही झालं ना, मग पप्पाला म्हणा तिला दवाखान्यात घेऊन जा, त्या डॉक्टरचा गुण येतो, काहीतरी होईन. म्हणजे
अहो सासू आहे, आईसारखी असती, जराशी थोबाडाला आहे ना लगाम लावा. बोलतानी ना उगाच आहे ना पिसाळ्या कुत्र्याने सुटू नका.
अरे मेवना नाही मला.
तुम्ही पिले कस काय घरात?
नाही पिलो.
तुम्ही माझ्या घरात पिले कस काय?
नाही पिलो.
नाही पिलं?
नाही.
तुमचं थोबाड आणि ते सांगताय सगळं काय पिकेलंय तुम्ही. हा, लाज नाही वाटत माणसाला?
नाही.
ह्या सगळं मी करायचं. हा, हा माणूस फक्त ढोसून घरी येणार रोज, एक दिवस खाली जात नाही.
तू काय?
मी गेले तर डायरेक्ट घरीच घरीच अड्डा बनवला पे दारूचा.
अरे
अरे बिरे काय नाही, आता तुमच्याकडे बघते मी, मीच जाते आता. गेले ना माहेराला परत येणारच नाही.
मी जर पेलो असेल ना, मी जर पेलो असेल ना तर टपक्यात पोटात अटॅक येईन, तुझी शपथ घेऊन सांगतो.
हा हा काय निघायचं इथून? पोटात अटॅक येईन. हा, तुमच्या बापाने सांगितलं होतं का पोटात अटॅक येतो म्हणून?
हा
हा, कुठं येतो?
इथे येतो ना.
हा, मॅट्रिक पास. राहू द्या, राहू द्या, तुमचं गुणगान माहिती आहे, अख्ख्या गावाला माहिती तुम्ही काय करता. नुसतं हुदाड्यावानी हिंडायला लागतं तुम्हाला. निघा इथून, माझ्या घरातून निघायचं.
अगं
इथं पेलन दारू,
पिंट्या मुतला का? अरे नाही, पाणी पाणी सांडलंय, पाणी.
इथं पेलन दारू, पाणी सांडलंय, ढसा डस माशा लागल्या तिथं.
हा
चाटून घ्या ती, चाटून घ्या ती. काय तिथं रे काय वाया घालता, चाटून घ्या जरा शिक.
एक काम करते, बाटलीत भरून घे, तुझ्या आईला ते बरी होईन ते औषध.
निघा इथून, निघा इथून तुम्ही.
चाल.
नशीब आहे माझं, एक दिवस काय 15-20 मिनिटासाठी गेले तर माणसाने एवढा खेळ केला घराचा. काय नशीब माझं, नशिबात ह्योच लिहिला होता. माझ्या बापाला काहीच काम नव्हतं, एवढे चांगले चांगले स्थळ येत होते, हे माझ्या पात्रात घातलं, केलं पुरीचं वाटून बसले तिकडे सगळे त्यांचे त्यांचे कामं करत. काय करावं, कितीही करा या माणसासाठी काही फरक पडत नाही. याला आहे ना बायकोची कदरच नाहीये, याला आहे ना झटका दाखवावा लागणार तेव्हा बायकोची कदर कळेल. सगळ्या घरात सगळीकडे सगळीकडे राडा केला, माशा सुटल्या सगळ्या. एक दिवस काय याच्यावर जिम्मेदारी सोडली घराची, ती पण पूर्ण नाही करू शकत माणूस आहे का काय?